3 ऑगस्ट 2020ची सकाळ होती, जेव्हा आपत्कालीन क्रमांकावर फोन आला. फोन करणाऱ्या व्यक्तीनं सांगितलं की 21 वर्षीय तरुणीने आत्महत्येचा प्रयत्न केलाय. काही वेळातच रुग्णवाहिका आणि पोलिसांची गाडी दिलेल्या पत्त्यावर पोहोचते, पण तोपर्यंत मुलीला रुग्णालयात नेण्यात आले होते. तिचे शरीर निळे झाले होते. ती श्वाससुद्धा घेत होती, पण ती शुद्धीत नव्हती. डॉक्टर 6 दिवस तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत राहिले, पण औषध किंवा प्रार्थना काही कमी झाली नाही. 9 ऑगस्ट रोजी तिचे हॉस्पिटलच्या बेडवर निधन झाले. या मृत्यूने सर्वांनाच आश्चर्य वाटले. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. केटी सिम्पसन असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. घोडेस्वारीत ती चमकणारी तारा होती. एक आनंदी कुटुंब, उत्तम करिअर, बॉयफ्रेंड, काही मित्र. असं वाटत होतं की जग केटीच्या पायाशी आहे. केटी खूप सुंदर, मनमिळाऊ होती. व्यक्ती कोणत्याही वयाची असो, क्षणार्धात ती त्यांच्यासोबत जायची. मात्र केटीने आत्महत्येसारखं पाऊल का उचललं, हा प्रश्न गूढ बनला होता. केटी हे करू शकते यावर कुणीही विश्वास ठेवायला तयार नव्हते. काही दिवस गेले आणि हळूहळू केटी लोकांच्या आठवणीत राहिली. तिच्या मृत्यूबद्दल काहीतरी अस्वस्थ करणारे होते. हॉस्पिटलच्या परिचारकांनीही केटीच्या शरीरावर काही जखमा असल्याचं सांगितलं. सुरुवातीला कुटुंबियांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर त्यांनाही आपल्या मुलीमध्ये काहीतरी गडबड असल्याचा संशय आला आणि अखेर सुमारे 6 महिन्यानंतर पोलिसांनी केटीच्या मृत्यूचा तपास सुरू केला. डेली मेलच्या बातमीनुसार प्रत्येक वेळी लिंक जोडून जेव्हा पोलिसांनी प्रकरणाचा तळ गाठला, तेव्हा खून, शोषण, बलात्कार आणि बेवफाईची कहाणी समोर आली, ज्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. केटीने आत्महत्या केली नाही, तिची हत्या करण्यात आली होती आणि ही हत्या इतर कोणी नसून तिच्या बहिणीच्या पतीने म्हणजेच तिच्याच मेहुण्याने केली होती. उत्तर आयर्लंडमधील एका छोट्या गावात राहणारी केटी केवळ 9 वर्षाची होती, जेव्हा तिची मोठी बहीण क्रिस्टिना हिचे लग्न जोनाथन क्रेसवेल नावाच्या व्यक्तीशी झाले. क्रेसवेलने घोडेस्वारीचे धडे दिले. 6 भावंडांपैकी एक, केटीने तिचा बहुतांश वेळ तिची बहीण क्रिस्टिनासोबतच घालवला. केटीला घोडेस्वारीची आवड होती. क्रेसवेलनंही तिला प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आणि इथून हळूहळू क्रेसवेलने केटीवर नियंत्रण मिळवण्यास सुरुवात केली. तिच्या प्रत्येक गोष्टीवर त्याची नजर होती. ती बाहेर गेली तरी क्रेसवेल फोनद्वारे तिचे निरीक्षण करत असे. केटी मोठी झाल्यावर क्रेसवेलने तिला आपल्या प्रेमात अडकवले आणि तिच्याशी संबंध ठेवले. क्रेसवेल विवाहित होता, 2 मुलांचा पिता होता आणि तो केटीसोबतही रिलेशनशिपमध्ये होता. असे असतानाही तिचे घराबाहेर 3 महिलांशी संबंध होते.
एके दिवशी घोडेस्वारी शिकत असताना केटीला शेन मॅकक्लोस्की नावाचा मुलगा भेटला. शेन ही घोडेस्वारी करायचा. दोघांमध्ये गप्पा सुरू झाल्या आणि मग त्यांच्यात जवळीक वाढू लागली. एके दिवशी तिच्या मेहुण्याला क्रेसवेलला केटीच्या नवीन नात्याचा वारा मिळाला. तो केटीवर रागावला आणि तिला संबंध संपवण्याची धमकी दिली. जेव्हा केटीने तिच्या नवीन प्रियकराला हे सांगितले तेव्हा त्यालाही आश्चर्य वाटले की तिच्या भावाचा तिच्या आयुष्यात इतका हस्तक्षेप का आहे. हळूहळू क्रेसवेल केटीबद्दल हिंसक होऊ लागला. त्याला तिच्यावर प्रत्येक प्रकारे नियंत्रण हवं होतं. जेव्हा केटी त्याच्या नजरेतून बाहेर पडायची तेव्हा क्रेसवेल तिला मेसेज करायचा आणि धमक्या द्यायचा. 2 ऑगस्ट 2020 रोजी जेव्हा क्रेसवेलने केटीला त्याच्या खोलीत बोलावले, क्रेसवेलने आधी तिच्यावर अत्याचार केला आणि नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. पहाटे 4:30च्या सुमारास त्यांची पत्नी क्रिस्टिना खोलीत आली असता त्यांना दोघेही एकत्र झोपलेले दिसले. कदाचित क्रिस्टिनाला कळले असेल की तिच्या पतीचे केटीसोबत अफेअर आहे. काही वेळानंतर क्रेसवेलने घरात आवाज केला आणि सर्वांना सांगितले की केटीने गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि तो तिला रुग्णालयात घेऊन गेला. केटीच्या मृत्यूचा तपास करणाऱ्या पोलिसांनी पुराव्याच्या आधारे क्रेसवेलवर बलात्कार आणि हत्येचा आरोप लावला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार क्रेसवेलने तिच्या नवीन नात्याबद्दल कळल्यानंतर मत्सरातून केटीचा गळा दाबून खून केला. नंतर त्यांनी ही आत्महत्या असल्याचं घोषित केलं. केटीच्या मोबाईलवरून आलेल्या संदेशावरून पोलिसांना नंतर कळले की ती क्रेसवेलच्या नियंत्रणाला खूप घाबरते. ज्या 3 महिलांशी क्रेसवेलचे घराबाहेर संबंध होते त्यांनीही पोलिसांना खोटी विधाने देऊन केटीच्या हत्येवर पडदा टाकण्यास मदत केली. केटीच्या मृत्यूनंतर सुमारे 3.5 वर्षांनी हे प्रकरण पूर्णपणे उघडण्यात आले असून या प्रकरणाची सुनावणी 2 महिन्यात पूर्ण होईल असा विश्वास होता. पण केस सुरू झाल्याच्या एका दिवसातच क्रेसवेलने आत्महत्या केल्याचे कळले. 25 एप्रिल 2024 रोजी त्याचा मृतदेह त्याच्या घरी सापडला होता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.